नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सोनपेठ, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 78 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 91 क्विंटलची, कमीत कमी दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4485 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाबुळगाव, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 620 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4580 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4705 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसपंत, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 214 क्विंटलची, कमीत कमी दर 3905 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4452 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी जालना, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4590 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बुलढाणा, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. पाथरी, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 560 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3901 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आखाडा बाळापूर, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औरत शहाजानी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 159 क्विंटलची, कमीत कमी दर 4610 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4630 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चाकूर, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 4501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4548 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. अंबेजोगाई, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 4580 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4590 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1120 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4537 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4674 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4555 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. वणी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 376 क्विंटलची, कमीत कमी दर 4110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4685 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 13 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 4345 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1557 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 480 क्विंटलची, कमीत कमी दर 3985 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4268 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. आर्वी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 215 क्विंटलची, कमीत कमी दर 4205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4427 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2056 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4835 रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1779 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4601 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 16,656 क्विंटलची, कमीत कमी दर 4530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4757 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4626 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4695 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1 आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1070 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 197 क्विंटलची, कमीत कमी दर 3862 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4623 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 413 क्विंटलची, कमीत कमी दर 4331 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4515 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक 205 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. सांगली सोयाबीन लोकल आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 4900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5200 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 2112 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 4175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4576 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4760 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5050 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 227 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4457 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5252 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 50 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. लोहा सोयाबीन लोकल आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4561 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 4190 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4470 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4690 रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल आवक 3600 क्विंटलची, कमीत कमी दर 4135 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4393 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4652 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4701 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक 41 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 796 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4701 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 719 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4660 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4858 रुपये क्विंटल. तरी होते 18 सप्टेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.